सतराशे अठ्ठ्याऐंशी साली पॅरिसमध्ये एक माणूस त्याच्या विचित्र सवयींमुळे फेमस होता. भलं मोठं तोंड, सडलेले दात, भुक्कड स्वभाव, दिसायला एकदम राक्षस टाईप आणि खाण्याच्या बाबतीत कुंभकर्ण कमी पडेल असा. अख्खं बास्केट सफरचंद, उंदरं, साप, सरडे, दगड, लाकडी सामान जे मिळेल ते तो खायचा आणि तेही नॉनस्टॉप. एकदा त्याने तर शवघरातले मृतदेह सुद्धा खाल्ले होते. आता त्याला शाप होता की नाही माहिती नाही, पण जगाच्या इतिहासात तो एकच माणूस होता ज्याची भूक कधीच भागत नव्हती. तो जितका खायचा त्याची भूक तितकीच वाढत राहायची. इथे डाएट करणाऱ्यांनी एक गुलाबजामचा तुकडा जरी खाल्ला तरी वजन वाढतं, पण हा माणूस इतकं खाऊन सुद्धा त्याचं पाव इंचही वजन वाढायचं नाही. फक्त त्याचं पोट प्रेग्नेंट बाई एवढं वाढायचं. तुम्हाला ऐकून शॉक बसेल की त्याच्या याच खाण्याच्या स्वभावामुळे फ्रेंच आर्मीने त्याला सिक्रेट एजंट बनवलं होतं. तर कोण होता तो विचित्र माणूस? त्याच्या भुकेमागचं रहस्य काय? याच विचित्र माणसाची इंटरेस्टिंग स्टोरी जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तो भुक्कड राक्षसी माणूस Tarrare नावाने फेमस होता. लहानपणापासूनच त्याची प्रचंड भूक होती. तो चोवीस तासात आपल्या वजना एवढं मांस खायचा. त्याच्या घरचे त्याला इतके वैतागले होते की त्याच्या कुटुंबाला त्याला खायला घालणं परवडत नव्हतं आणि लहानपणीच त्याला घर सोडावं लागलं. मग सगळीकडे तो भीक मागत फिरायचा. भिकेत जे मिळेल ते खायचा. मग पुढे तो पॅरिसला गेला आणि त्याने रोड शो करायला सुरुवात केली. त्यात तो लोकांना काहीही खाऊन दाखवायचा. एकदा परफॉर्मन्सच्या दरम्यान त्याला आतड्याचा प्रॉब्लेम झाला आणि त्याला एका रुग्णालयात नेण्यात आलं. त्याचा उपचार झाला आणि उपचारानंतर त्याने सर्जनला एक ऑफर दिली की मला तुमचं घड्याळ खायला द्या. पण सर्जनने त्याला उलट कापण्याची अट ठेवली. तेव्हा Tarrare शांत झाला. मग फ्रेंच क्रांतिकारी युद्धात Tarrare सैनिक होता. का तर तिथे त्याला वाटलं की त्याच्या खाण्यावर कोणी बंदी आणणार नाही आणि फ्रेंच सैनिकांनी त्याला का घेतलं तर तो काहीही पचवू शकतो म्हणून त्याला गुप्त माहिती पोचवणारा गुप्तहेर म्हणून वापरता येईल. जरी फ्रेंच सैनिकांना तो फारसा नको होता तरी जनरल अलेक्झांडर the बुहार्निस यांना वाटलं की याचा कोणत्या तरी मिशनमध्ये चांगलाच उपयोग होईल. त्यांनी काही गोपनीय कागदपत्रे एका लाकडी खोक्यात ठेवली आणि ते खोकं तरारेला खायला दिलं. त्याने सहज ते गिळून टाकलं. नंतर काही वेळाने त्याच्या शौचातून ती कागदपत्रे बाहेर पडली आणि हे पाहण्यासाठी एक सैनिक त्याच्या मागे उभा होता. अपेक्षेप्रमाणे गोपनीय कागदपत्र वाचता येतील अशा स्थितीमध्ये होती. तेव्हा त्याला एका मिशनला पाठवलं गेलं, पण त्या मिशनमध्ये तो पकडला गेला आणि त्याच्या स्वभावामुळे त्याला दया येऊन समज देऊन सोडण्यात आलं. पण तरारेच्या भुकेमागचं रहस्य काय होतं त्याचं उत्तर शेवटपर्यंत मिळालं नाही, कारण त्याच्यावर बरेच उपचार करून सुद्धा त्याला कोणता आजार आहे हेच कळत नव्हतं. तो मानसिकदृष्ट्याही ओके होता.
तो डॉक्टर बरोन पर्सी यांना विनंती करू लागला की मलाही इतरांप्रमाणे जगायचंय, मला या आजारातून मुक्त व्हायचंय. पण त्याची भूक काही शांत होत नव्हती. उलट त्याची भूक आता दिवसेंदिवस वाढत चालली होती. आता त्याला कितीही अन्न दिलं तरी ते कमीच पडत होतं. एकदा तर त्याने प्रयोगशाळेत जमा केलेल्या रुग्णांचं रक्त पिऊन टाकलं. शवागारात ठेवलेले मृतदेहही त्याची भूक भागवण्यासाठी पुरेसे नव्हते. आता पाली, साप, मांजरी, कुत्रे, सरडे जे दिसेल तो खायला लागला. तो ज्या परिसरातून जायचा तिथून लहान मुलं गायब होऊ लागली. तेव्हा लोकांनी त्याच्यावर संशय घेतला. लोक त्याला आता मारण्यासाठी टपले होते. म्हणून डॉक्टर पर्सींनी त्याला शहर सोडून जाण्याची विनंती केली. काही वर्षांनी डॉक्टर पर्सींना वाटलं की Tarrare एका हॉस्पिटलमध्ये शेवटचे काही दिवस मोजतोय. डॉक्टर पर्सींना असं वाटलं की आता तरी त्याच्या भुकेचं कारण समजू शकेल. तरारेचे शेवटचे दिवस खूप वाईट गेले. त्याच्या शरीराची दुर्गंधी खूप वाढली होती. सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये जेव्हा त्याचा मृत्यू झाला तेव्हा डॉक्टर पर्सींनी त्याचा पोस्टमॉर्टम करायचा प्रयत्न केला. डॉक्टरांनी जेव्हा त्याचा जबडा उघडला तेव्हा त्यांना आश्चर्यकारक दृश्य दिसलं. तरारेच्या घशातून अन्ननलिका थेट आतड्यात गेली होती. त्याच्या आतड्यांमध्ये, पित्ताशयात आणि इतर सर्व अवयवांमध्ये भरपूर पस साचला होता, ज्याची दुर्गंधी इतकी होती की डॉक्टरांना ती सहन होत नव्हती. शेवटी पोस्टमॉर्टम करूनही पर्सींच्या हाती काही लागलंच नाही. तर अशी होती तरारेची कहाणी. इतिहासात तो एकमेव असा विचित्र माणूस जन्माला आला ज्याची कहाणी medical mystery बनली. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.